नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन बाजारभाव बघता आज बऱ्याचशा ठिकाणी सोयाबीन बाजारभावामध्ये थोडीफार दरवाढ बघायला मिळालेली असून तर उर्वरित राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो एकशे दहा क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली होती एकवीसशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली होती दोनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव निघालेले आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर सिन्नर बावीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुसद, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती या ठिकाणी सहाशे क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर निघाले आहे या ठिकाणचे चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आठशे क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो अमरावती. आवक आलेली होती बारा हजार क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. सोयाबीन लोकल आवक आलेली होती सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण सोयाबीनचे बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. सोयाबीन लोकल आवक आलेली होती मित्रांनो चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तावन्न रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार नऊशे रुपये. या ठिकाणी मित्रांनो सोयाबीन बाजारभावामध्ये आज दरवाढ बघायला मिळालेली असून उच्चांकी चांगल्या सोयाबीनला जवळपास चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत आज नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला दरवाढ मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर. सोयाबीन लोकल तीनशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो हिंगोली. सोयाबीन लोकल दोन हजार शंभर क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे पंच्याऐंशी. त्यानंतर बाजार समिती मेहकर दोन हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त जबरदस्त बाजारभाव वाढलेले आहे मित्रांनो, जवळपास पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत मेहकर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सोयाबीनला आज बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. वीस हजार क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे एकाहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना आणि सर्वाधिक बाजारभाव जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, त्याचबरोबर अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर या दोन्ही बाजार समित्यांच्या सोयाबीन बाजारभावामध्ये आज बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या ठिकाणी आवक आलेली होती सात हजार क्विंटल पिवळ्या सोयाबीनची. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव सहा हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना. आवक आलेली होती या ठिकाणी अठरा हजार क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली होती चोवीसशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार पाचशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव पाच हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती पाच हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे पाच रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो बीड. आवक आलेली होती या ठिकाणी साडेतीनशे क्विंटल पिवळ्या सोयाबीनची. कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो या ठिकाणी वर्धा. सोयाबीन पिवळा आवक आलेली होती सातशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. सोयाबीन पिवळा आवक आलेली होती छत्तीसशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती जामखेड. सोयाबीन पिवळा तीनशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मुखेड.
शंभर क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. तीनशे वीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी एक हजार क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी आली होती मित्रांनो. कमीत कमी दर होते चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. पाचशे क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती सेनगाव. तीनशे वीस क्विंटलची आवक आली होती या ठिकाणी. कमीत कमी दर होते चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट. राज्यातील सोयाबीन बाजारभाव बघता बऱ्याचशा ठिकाणचे सोयाबीन बाजारभावामध्ये हलकीशी वाढ आज बघायला मिळालेली असून उर्वरित महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.